समस्त यलमार समाजाच्या वतीने आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांचा सत्कार संपन्न. यलमार समाजासाठी सामाजिक सभागृह बांधण्यासाठी एक कोटी रुपये मंजूर. एवढा कोट्यवधी रुपयाचा निधी आजपर्यंत सांगोला मतदारसंघात कोणीही आणलेला नाही. दादासाहेब लवटे. बगीतून मिरवणूक काढत आमदार शहाजी बापू पाटील यांचा यलमार समाजाच्या वतीने भव्य नागरी सत्कार संपन्न. सांगोला तालुक्यातील यलमार मंगेवाडी येथे समस्त यलमार समाजाच्या वतीने भव्य सत्कार समारंभ सोहळा पार पडला. समस्त यलमार समाजासाठी सामाजिक सभागृह बांधण्यासाठी एक कोटी रुपये मंजूर केले. तसेच गावातील विविध विकास कामांना मोठ्या प्रमाणात निधी मंजूर केले. त्याबद्दल आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांचा समस्त यलमार समाजाच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. या प्रसंगी समस्त यलमार समाज व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यलमार समाजा वतीने आपला सत्कार केलेला आहे. भव्य त्यांनी आपली मिरवणूक काढली. काय तुमची भावना आहे या समाजाविषयी?
मी आज मनापासून खरं तर भारावलो. अशा पद्धतीची मिरवणूक, अशी फुलं, हे काय फार मोठी काय माझी आवड नाही, परंतु या समाजाचा ह्या केलेल्या कर्मामुळे उत्साह एवढा प्रचंड होता की त्यांना जर मी अडवलं असेल, त्यांच्या भावना दुखवल्या गेल्या असत्या, म्हणून ते सगळं मी स्वीकार. कोणतंही काम चांगलं केल्यानंतर लोकांकडून शाबासकीची थाप आपल्या पाठीवर मिळत असते. यलमार समाजाकडून मला ही मिळालेली एक सन्मानाची माझ्या पाठीवर थाप आहे आणि असे छोटे छोटे समाज जे तालुक्यात आहेत त्या सर्व समाजासाठी मी निश्चितपणानं भरीव असं चांगलं काम करून दाखवणार आहे. हे माझं एक स्वप्न आहे.
बापू, तुम्ही या ठिकाणी अप्रत्यक्षरित्या विधानसभेसाठी तुम्ही थोडीशी ही दिलेली आहे.
नाही, विधानसभेसाठी मी गेली नव्वद पासून हीच देतो.
परंतु परंतु तालुक्या परंतु तालुक्यामध्ये जयविरूची जी जोडी आहे ती तुम्हाला खरं तर ओळखली जाते.
निवडणूक असो तरी ही बोलतोय, नसल्यावर बी हीच बोलतोय. आता कसं असते राजकारणात अनेक गोष्टी ह्या आपण ठरवून होत नाही. एक राजकारण हे जेवढं कर्तृत्वार आहे तेवढं वाजवावं. आता माझी आणि आबाची जोडी तुटू नये ही माझी प्रामाणिक भावना, तशी दीपक आबांची अशीच भावना आहे. हा मार्ग काय या महिन्यात निघतोय त्याची आपण वाट बघत बसतो. वरिष्ठ ज्येष्ठ नेते मंडळी महायुतीचे शिंदेसाहेब आहेत, फडणवीस साहेब, अजित हे कोणता तर एक मार्ग काढतील असा मला विश्वास.
आणि तुम्ही बोलताना विधानसभेचं मैदान सोडतच नाही असं म्हणता काय?
ते सोडलंच नाही तर तुला का कळलं गाव आलाय गेला सोडलं.